आत्ता कुठे स्वतः स्वतःला सापडायला लागली मी. दुःखाच्या डोहातही, दुःखाच्या डोहातही आनंदाचे कवडसे शोधून स्वतःला सावरणं हळूहळू शिकायला लागली मी. आता कुठे खऱ्या अर्थानं जगायला लागली मी. अंतरंगाच्या खोल डोहात स्वच्छंद विहार करत, अंतरंगाच्या खोल डोहात स्वच्छंद विहार करत स्वतःच्याच सुंदर छटांमध्ये हरवून जायला लागली मी. शहाणपणाची चाकोरी ओलांडून वेड्या मनाचं उत्कट उमळणं जगायला लागली मी. अभिव्यक्ती स्वातंत्र्य जपत, अभिव्यक्ती स्वातंत्र्य जपत चूक बरोबर, चांगलं वाईट अशा शिक्क्यांना न जुमानता मनमोकळेपणानं व्यक्त व्हायला लागले मी. आता कुठे स्वतः स्वतःला सापडायला लागले मी. आयुष्यातले चांगले वाईट सारे बदल स्वीकारून, आयुष्यातले चांगले वाईट सारे बदल स्वीकारून त्यांना खंबीरपणानं सामोरं जायला लागले मी. विधात्याने उसनवारीवर दिलेला प्रत्येक श्वास, विधात्याने उसनवारीवर दिलेला प्रत्येक श्वास जाणीवपूर्वक जगायला लागले मी. आता कुठे स्वतः स्वतःला सापडायला लागले मी.